हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे लाइटिंगचा ब्लॉग असणार आहे. आता गणपती बाप्पाचे आगमन अगदी महिनाभरामध्ये होणार आहे आणि तुम्हाला जर गणपती बाप्पासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या डेकोरेटिव्ह लाईट्स तुम्हाला होलसेलमध्ये, रिटेलमध्ये खरेदी करायचं असेल तर हा ब्लॉग खास तुमच्यासाठी आहे. हा ब्लॉग शूट करण्यासाठी मी आलेली आहे पुण्यातील बुधवार पेठेमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं खूप मोठं सुप्रसिद्ध असं टिमोरा हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे तुम्हाला लाइटिंगच्या सगळ्या व्हरायटी बघायला मिळतील. सगळ्या ब्रँडेड लाइटिंग असणार आहेत, इंडियन लाइटिंग्स असणार आहेत आणि यांच्याकडे लाइटिंग सोबतच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंटमध्ये लागणारे बार असतील किंवा इतरही वस्तू आहेत ज्याची नावं पण मला माहीत नाहीत, तर ते सगळं आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्या लाइटिंग मधल्या सध्या बाप्पासाठी लागणाऱ्या व्हरायटी एक्सप्लोअर करूयात. चला फ्रेंड्स, हे आहे पुण्यातील बुधवार पेठेमध्ये असलेलं पासोड्या विठ्ठल मंदिर आणि या विठ्ठल मंदिराच्या अगदी बॅक साईडनं आपल्याला या ठिकाणी राईट साईडला जायचं आहे आणि इथे गेलात की अगदी वॉकिंग डिस्टन्सवर तुम्हाला या ठिकाणी टिमोरा हे होलसेल लाइटिंगचं शॉप बघायला मिळेल.
LED मध्ये 30 फुटी आहे, 50 फुटापासून स्टार्टिंग बेसिक रेट आहे.
ओके.
याच्यामध्ये वेगवेगळे फ्रोस्टेड बल्ब आहे, रॉकेट बल्ब आहे, डायमंड बल्ब आहे, सगळे क्लिअर बल्ब आहे, 12 mm क्लिअर आहे, ब्लॅक व्हाईट वायर मध्ये पण आहे, ब्लॅक वायर मध्ये पण आहे, याचे प्रोग्राम वाले पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सगळी 50 पासून स्टार्टिंग बेसिक रेट 250 पर्यंत चांगल्यापैकी मिळून जाईल याच्यामध्ये तुम्हाला.
ओके.
250, 300 असं वेगवेगळं.
हम्म.
परत PVC wire single colour मध्ये पाहिजे ते पण मिळेल. याच्यामध्ये 5 mm बल्ब आहे, 12 mm पण बल्ब आहे, जेल वायर पण आहे याच्यात.
हम्म, हम्म. अच्छा.
ब्लिंकिंग मध्ये पाहिजे हे ब्लिंकिंग वाले पण आहे याच्यात. याच्यामध्ये प्रोग्राम वाले पण आहे ब्लिंकिंग मध्ये. हे असं ब्लिंकिंग होणार तुम्हाला, जेल वायर म्हणतात त्याला.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हे सगळे प्रोग्राम वाले आहेत का मग?
हे सगळे नाही, वेगवेगळं आहे.
हम्म.
पीव्ही हे पांढरे PVC wire आहे, हे जेल वायर मध्ये असं बेसिक रेट मध्ये मिळून जाईल तुम्हाला होलसेल रेट मध्ये.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
नवार पट्टी पाहिजे 350 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे.
भरपूर व्हरायटी आहेत. हम्म, हम्म.
प्रत्येक प्रोग्राम वेगवेगळं, प्रत्येकचं वेगवेगळं, मल्टी कलर पण आहे, RGB पण आहे, सगळे हे पिक्चर पट्टे पण मिळून जाईल तुम्हाला. 40 फुटापर्यंत येईल तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
वेगवेगळ्या प्रकाराचे तोरण अवेलेबल आहेत, ज्या त्यात तुम्हाला 10 फुटापासनं वेगवेगळे साईजेस मिळतील.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
असले तोरण आपण मंडपात आणि डेकोरेशनला वापरू शकता.
वाव, मस्त.
थोडक्यात हे RGB तोरण आहेत सगळे आणि ह्याच्यात काही वॉर्म व्हाईट कलर पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ही पण एक स्टाईल आहे. हे 10 बाय 10च्या रेंजमध्ये, म्हणजे 10 फूट लांबी आणि रुंदी अशा साईजमध्ये तोरण भेटतील.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म.
हे 10 बाय 4चे आहेत आणि हे 10 बाय 10ची रेंज आहे.
ओके.
ह्याच्यात अजून पुढं आले तर हे 6 फूट, 10 फूट असे वेगवेगळे प्रकारचे फॅन्सी तोरण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. असे ग्रीन पत्तीमध्ये पण आहेत, असे पण खूप चालतात मार्केटमध्ये.
हो, हे ग्रीन पत्ती म्हणजे बाप्पांच्या पाठीमागे जे आपण सजावट करतो खास करून, तर त्यासाठी लागणारे हे तोरण आहे.
हो, सुंदर, मस्त.
ही आपले वेगवेगळे प्रकारचे इंडियन लाईट्स आहेत, ज्याची आपली जुनी प्रथा आहे, वेणी असे 3 वायरमध्ये बनलेले जातात. तर हे सगळे हँडमेड माल पण आपल्याकडे अवेलेबल असतो आणि ज्या ज्या कोणाला व्यवसाय करायला हे माल पाहिजे त्यांनी लवकरात लवकर येऊन हे मालचा स्टॉक करू शकतात, कारण की हे माल आता एकदम एक्सक्लुझिव्ह रेट्समध्ये आम्ही विकत आहोत.
ओके. ओके. खूप सुंदर बघू शकताय. म्हणजे जेवढं व्यावसायिक होलसेलर लवकर येतील तेवढं चांगलं आहे.
हे इंडियनमध्ये आपल्याकडे वेगवेगळे बल्ब आणि वेण्या जे आहेत, वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटतील. इकडे 20 बल्ब ते 100 बल्बांपर्यंत आपल्याकडे रेंज आहे.
ओके. आणि त्याच्यानुसार रेट असतील मग त्याच्या.
हो, त्याच्यानुसार त्याचे रेट्स, बल्ब आणि वायरिंग वेगवेगळे प्रकारची आहेत.
काही गॅरंटी वॉरंटी असते याची?
नाही, ह्याचे हे सगळे रिपेरेबल आयटम असतात आणि हे कुठेही आपण रिपेअर करू शकतो.
ओके.
इकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्टार लाईट्स आणि 6 बाय 6चे तोरण आणि फॅन्सी लाईट्सची मोठी रेंज अवेलेबल आहे, तेही होलसेल रेटमध्ये.
ओके.
तर हे लाईट्सचा कसं आहे, आपण न्यू इयरपर्यंत हे लाईट्स कंटिन्युअसली लागत राहतात कुठे ना कुठे सणासुदीत आणि वेगवेगळ्या डेकोरेशन्समध्ये हे लाईट्स चालतात.
अवेलेबल होतील. फॅन्सी लाईट्स आहेत.
फॅन्सी लाईट्स, हे जे निऑन लाईट्स आणि LED lights जे आपण डेकोरेशनसाठी यूज करतो त्यांचा आपल्याकडे भरपूर प्रमाणात स्टॉक आहे आणि त्याच्यात लवकरात लवकर लाभ घेऊ शकता तुम्ही.
ओके.
हे एक साधारणपणे 10 फूट 10 मीटरपासनं रेंज स्टार्ट आहे आमच्याकडे, ते 100 मीटरपर्यंत वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळे तुम्हाला LEDsमध्ये रोल्स भेटतील.
ओके.
एका कमी आणि इकॉनॉमिक रेंजमध्येही आपल्याकडे फोकसेस अवेलेबल आहात. ते RGB warm white, white कलरमध्ये अवेलेबल आहेत आणि हे एकदम इकॉनॉमिक रेंज म्हणजे अराउंड फॅन्सी लाईट्समध्ये हेही एक प्रकार आहे जे आपण ट्यूबसारखं 360 ट्यूब म्हणजे कुठल्याही साईडने तुम्ही पाहिलं तर ती LED Running होत राहणार आणि त्याच्यात प्रोग्रामर पण असतो.
okay.
तर हेही डेकोरेशनसाठी एक इकॉनॉमिक रेंज आहे जे आपण मासमध्ये घेऊन डेकोरेट करू शकता.
ओके. हो, खूप सुंदर सगळ्या व्हरायटीमध्ये लाइटिंग्स आपल्याला या ठिकाणी मिळतात आहे. बघू शकताय लाइटिंगमध्ये सगळ्या व्हरायटी आहेत. आता बाप्पाचं आगमन होणार म्हणजे लाइटिंग आपल्याला भरपूर लागतात. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर टिमोरा या ठिकाणी तुम्ही आलात तर तुम्हाला होलसेलमध्ये भरपूर मोठ्या स्टॉकमध्ये लाइटिंग्स या ठिकाणी पाहायला मिळतील.
रेड, ग्रीन, ब्लू अशा चेंजिंग कलर्समध्ये आपल्याकडे बॉल, दिवे, सुदर्शन चक्र असेही भरपूर काही डिझाईन्स आलेत ज्यांच्यात प्रोग्रॅमिंग आहे आणि LED light वेगवेगळ्या कलर्समध्ये चेंज होत राहते.
हो, होलसेल रेट वगैरे जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही शॉपला आलात तर तुम्हाला वेगवेगळ्या आणखी व्हरायटी पण बघायला मिळतील.
तर
वेगवेगळ्या लाइटिंग्समध्ये भरपूर स्टॉक आहे, तो पण माहिती करून घ्यायला येईल आणि तुम्हाला रेट्स वगैरे पण सगळे डिटेल समक्ष माहिती होत.
डेफिनेटली. पाठीमागे डेकोरेशन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपण वापरू शकता असा सुदर्शन चक्र हे आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
ह्याच्यात प्रोग्राम चेंज करून आपण LEDची जसं फ्लो आहे ते चेंज करू शकता.
ओके, आणि याच्यामध्ये लहान मोठ्या साईज आहेत?
येस, ह्याच्यात भरपूर काही डिझाईन्स आहेत, आपल्याला ते बघायला भेटतील टिमोरा शॉपमध्ये. हे फायरवॉल सारखे वेगवेगळे डिझाईन्स पडणारे LED strips आपल्याकडे अवेलेबल आहेत, जे आपण डेकोरेशनमध्ये चिटकून वापरू शकतो.
राईट. खूप सुंदर युनिक लाइटिंगच्या व्हरायटी आहेत. सगळ्या फॅन्सी लाईट आहेत, इंडियन लाईट्स आहेत. लाइटिंगच्या सगळं सोल्युशन आपल्याला टिमोरामध्ये बघायला मिळणार आहे. सो लवकरात लवकर तुम्ही स्टोअरला व्हिजिट करा.
आपल्याकडे समई आणि दिव्यांची एक मोठी रेंज अवेलेबल आहे, ज्याच्यात रिव्हॉल्विंग समई, कलश असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे आयटम भेटतील. स्टार्टिंग फ्रॉम 7 दीप ते 35 दीपपर्यंत, 60 दीपपर्यंत अशी आपल्याकडे रेंज अवेलेबल आहे.
फार सुंदर व्हरायटी आहे आणि हे तर एकदम सुंदर व्हरायटी दिसते यांच्याकडे. लहान मोठ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला अगदी मार्केटपेक्षा नक्कीच कमी रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. होलसेल शॉप आहे, त्यामुळे रेटच्या बाबतीत तुम्ही बिनधास्त राहा. रेट वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. सुंदर व्हरायटी आहेत, मस्त. आणि हे सगळं क्वांटिटीमध्ये मिळणार आहे. अशा प्रकारचे लाइटिंगमध्ये लांबन दिवे पण आहेत. तुम्ही इथे बघू शकताय, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, लहान मोठ्या साईजमध्ये आहेत. अतिशय सुंदर आणि एकदम नवीन व्हरायटी आहे. तुम्हाला जर अशी व्हरायटी तुमच्या दुकानमध्ये विक्रीसाठी ठेवायची असेल किंवा तुम्हाला स्वतःसाठी एक दोन पीस खरेदी करायचं असेल तर टिमोरा या शॉपला तुम्ही भेट द्या आणि या ठिकाणी तुम्ही होलसेलमध्ये, रिटेलमध्ये खरेदी करा. होलसेल रेट, रिटेल रेट वेगळे असतील. अधिक माहितीसाठी तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला होलसेल रेट आणि रिटेल रेटबद्दलची डिटेल माहिती दिली जाईल.